साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री सत्यशील दादा शेरकर.
अश्वमेघ युवा मंच आणि अश्वमेघ युवा मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत सामुदायिक विवाह सोहळा, अंध सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रातलाच पहिलाच अंधांचा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या निमित्तानं अनेक मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी लागलेली आहे. अनेकांनी आपल्या खरं तर शुभाशीर्वादाप्रती आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. या अश्वमेघ युवा मंचाचे संस्थापक गणेश भाऊ कवडे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अश्वमेघ युवा मंचाच्या माध्यमातून खरं तर सामुदायिक विवाह सोहळा प्रथमच अंधांचा या ठिकाणी हा संपन्न होतोय. परंतु अनेक विवाह सोहळे असतील किंवा सामाजिक उपक्रम अश्वमेघ अश्वमेघ युवा मंचाच्या माध्यमातून अनेक वेळेला या ठिकाणी समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा प्रयत्न खरं तर गणेश भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्याने करताना आपण सगळ्या मंडळींनी पाहिलेलं आहे. आणि समाजाच्या प्रती आपण काहीतरी देणं लागतो म्हणून गणेश भाऊंच्या माध्यमातून खरं तर सामाजिक उपक्रम सातत्याने करताना आपण पाहिलेले. मग विघ्नहर गणेश ट्रस्टच्या माध्यमातून असेल किंवा कुणाच्याही अडचणीमध्ये सहभागी होताना आपल्याला गणेश भाऊंनी पाहिलं. खरं तर त्यांना साथ देणारे त्यांचे मग आमचे जगन शेठ असतील, वहिनी असतील किंवा घरातील त्यांचे भगिनी, भाऊ, हे सगळे मंडळी खरं तर सातत्याने साथ देतात आणि तेवढंच मित्रत्वाच्या नात्याने सगळे मंडळी त्यांना साथ देत असतात. म्हणून अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम अश्वमेघ युवा मंच सातत्याने या ठिकाणी अरेंज करत असतात. मी अश्वमेघ युवा मंचाला या निमित्ताने या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या नवीन दाम्पत्याला आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.